लिमिटपेक्षा जास्त दारू पिल्यानंतर माणसाला कसलंच भान राहत नाही. असंच भान हरपलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या एका कर्मचाऱ्यानं कारचा टायर फुटला तरी गाडी थांबवली नाही. या प्रकारामुळे रस्त्यावरील अनेक गाड्यांचं नुकसान झालं. याची माहिती मिळताच म्हापसा पोलिसांनी धाव घेऊन त्याच्या मुसक्या आवळल्या. 23 फेब्रुवारीच्या रात्री नेमकं काय घडलं म्हापशात, पाहूया सविस्तर वृत्तांत. police सूत्रांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार अँथनी मारियन कार्धोज हा मुंबईचा रहिवासी असून मुंबई महानगरपालिकेत चालक म्हणून काम करतो. हाच अँथनी मित्रांसोबत जुने गोव्याच्या चर्चमध्ये प्रार्थना करण्यासाठी गोव्यात आल्याचं समजतं. तो म्हापशातील विलियाना नावाच्या हॉटेलमध्ये थांबला होता. रविवारी MH 03 EL 5159 या क्रमांकाची ब्रेज गाडी घेऊन तो बाहेर पडला आणि म्हापसा शहरात एकच थरार उडाला. त्याचं गाडीवर अजिबात नियंत्रण राहिलं नाही. अलंकार थिएटरजवळ त्याच्या कारचा टायर फुटल्यानंतर थांबण्याऐवजी तो तसाच गाडी चालवत राहिला. वाटेत येणाऱ्या वाहनांना तो टक्कर देत पुढे निघाला होता. हा प्रकार समजल्यानंतर पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन त्याच्या मुसक्या आवळल्या. तिथं पोलिसांनी प्रथम त्याची ब्रेथलायझर चाचणी केली. या चाचणीमध्ये त्याच्या शरीरात 186% दारूचं प्रमाण आढळून आलं. कायद्यानुसार हे प्रमाण मर्यादेपेक्षा खूपच जास्त होतं. त्यामुळे त्याला रीतसर अटक करून त्याची कारही जप्त केली. पुढील तपास म्हापसा police करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.